चैन है, ध्यान है, फरहान है, तेरी हर उड़ान हमारी शान है, तेरी हर उड़ान पे दिल कुर्बान है. दिल है, जान है, ईमान है, आन है, बान है, मुस्कान है. तेरी हर उड़ान हमारी शान है, तेरी हर उड़ान पे दिल कुर्बान है. तेरी हर उड़ान हमारी शान है.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती शिवरायांना आपल्या सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा. साई कृपा क्रीडा मंडळ वसरे या गावामध्ये मॅटवरचे कबड्डीचे सामने मला वाटतं इथून पाठीमागे कधी झाले नाही, पण पहिल्यांदाच हे भरलेले आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही खेळताय आणि आमच्यासारख्या पामराला बोलवताय, याच्यात तुमचं मोठंपण आहे. ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी लिहिलेली आहे, फोडिले भंडार. त्यांना मला सगळ्या तरुण पोरांना थोडंसं संबोधित करायचं आहे आणि तुमच्याशी मला वार्तालाप करायचा आहे. खेळ, प्रपंच किंवा व्यवसाय ह्या माध्यमातून आपण सर्वजण संघर्ष करत असतो, पण ह्यामध्ये सर्वात मोठा संघर्षाचा विषय असेल तर ते व्यसन. तुम्ही जर व्यसन केलं तर पुढच्या कालखंडामध्ये तुमच्या प्रपंचाची किंवा संसाराची जो गाडा आहे तो कोलमडल्याशिवाय राहणार नाही. जे आपल्या राजांनी शिकवलं, ज्या राजांनी आपल्याला 350 वर्षापासून जे सांगोवा घेतलेला आहे, त्या माध्यमातून आपल्या सगळ्या तरुण मुलांनी आपल्या राजाचा वसा आणि वारसा वागवायचा आणि तो पुढे घेऊन जायचं. उद्योजक व्हा, व्यावसायिक व्हा, इंडस्ट्रीज व्हा, राजकारणी व्हा, नवे नवे तर मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या खुर्चीपर्यंत जावा. मला तुमच्याकडून शुभेच्छा आहेत तरुण मुलांसाठी. पण बाबांनो, कोणतंही व्यसन करू नका. इथं बसलेल्या माझ्या माया बहिणी, आई बहिणी सुद्धा इथं आहेत. कोणत्याही स्त्रीला वाटत नाही की आपल्या मुलांनी व्यसन करावं. कोणत्या स्त्रीला वाटतं इथं बसलेल्यापैकी की आपल्या कोणत्या मुलांनी व्यसन करावं? व्यसन करू नका, संघर्ष करा. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हार नहीं होती.
33,333 रुपये दिले हे माझ्या निलेशसाठी. सातत्याने आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या गावाला पुढे न्यायचं सातत्याने काम करत असतो. माझे मोठे मोठे बंधू शरददादा सोनवणे अतिशय जवळचं व्यक्तिमत्व म्हणजे निलेश आणि आमचा वैभव. कधीही जुन्नर तालुक्यामध्ये आला तर आमदार साहेबांना भेटल्याशिवाय, किंबहुना आमदार साहेब नाही भेटले तर माझी भेट घेतल्याशिवाय परत तो कधी पालघरला आला नाही. आज त्याचं जे दादांबद्दल असलेलं प्रेम आणि माझ्यावर असलेली जी निष्ठा या माध्यमातून आज इथं आसरे इथं वसरे गावामध्ये येणं झालं. निलेश कुठे 33,333 रुपये दिले, पण इथून पुढचे सामने याच्यापेक्षा जर सुंदर नियोजन आयोजन केलं तर पुढच्या वर्षी 1 लाख रुपये मी तुम्हाला देतो. मी आज जाहीर करून टाकतो, याच्यापेक्षा चांगलं नियोजन करा, 1 लाख रुपयाची माझं पहिलं बक्षीस तुम्हाला असेल. तुम्ही पळताय, तुम्ही खेळताय आणि तुम्हाला ताकद देणं माझ्यासारखं सर्वसाधारण कार्यकर्त्याचं काम आहे. मी जुन्नर तालुक्यामध्ये जरी असलो पण ही महाराष्ट्र याने महाराष्ट्राची माती ही माझ्या मी मस्तकाला लावत असतो. ज्या राजांनी मला शिकवलंय, ज्या राजांचा आशीर्वाद माझ्या खांद्यावर आहे, ज्या राजांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे, त्या राजाची शिकवण आहे. शिका, संघटित व्हा आणि स्वावलंबन बना. शिकणं तर गरजेचंच आहे, खेळ सुद्धा गरजेचा आहे, पण शिकत असताना खेळ करा. खेळ असा करा की त्याला संस्कार असले पाहिजेत. चिडी नको, रडी नको. जिंकलेला जो गट आहे निश्चित स्वरूपाने त्याला आनंद दुर्गुणित असतो आणि हरलेला असतो त्याला थोडस दुःख असतं, पण त्या दुःखाला घाबरायचं नसतं. त्या संघ मालकांनी किंवा त्या खेळाडूंनी पुढची भरारी घेण्यासाठी तुम्ही बघा, लक्षात ठेवा, वाघाला सुद्धा शिकार करायची असेल, तुम्ही अनेक ठिकाणी चॅनल बघितलं असेल, ज्या वेळेला वाघाला एखाद्या शिकार करायची असेल तो पहिला 2 पावलं मागे येतो. तुम्ही हरलेत, घाबरून जाऊ नका. निश्चित स्वरूपामध्ये इथून पुढच्या कालखंडामध्ये तुमचा पहिला क्रमांक आल्याशिवाय राहणार नाही. आज या पालघर जिल्ह्यामध्ये आणि वसरे गावामध्ये येत असताना माझ्यावर आले माझे सहकारी मित्र, 2011 पासून मीडियाचं जे आमच्या तालुक्यामध्ये काम बघतात महाराष्ट्रामध्ये, ते आमचे योगेश भाऊ येवले, मनसेचे तालुका अध्यक्ष आदरणीय बडूशेठ गटकळ, माझे सहकारी मित्र जे भावासारखे माझे सातत्याने पाठराखण करत असतात ते योगेशजी कोयमाले, संपतजी लामकडे, निखिलजी घोगरे, वैभव जसा जुन्नर तालुक्यातला भूमिपुत्र आहे तसा पालघर मधला सुद्धा भूमिपुत्र आहे. जुन्नर तालुक्यामध्ये दादांच्या नावाने कोणतेही कार्यक्रम असेल ते उपजीविकेचे कार्यक्रम तो भरवत असतो. आम्हाला अभिमान आहे अशा मुलांवर, जी मुलं निर्व्यसनी, संस्कारक्षम, आई वडिलांच्या शब्दाला मान देणारे, या मुलांचा मी कायमस्वरूपी आदर करतो आणि आदर करत राहणार. बाळांनो, तुम्हाला 1 लाख रुपये किंवा 3333 रुपये किंवा 50,000 रुपये, 2 लाख रुपये देणे महत्वाचा नाही. महत्वाचा तो विषय नाही. महत्वाचा हा विषय आहे की तुम्हाला ज्या राजांनी पायंडा पाडून दिलेला आहे, ज्या आपल्या राजांनी जी शिकवण दिलेली आहे, प्रत्येक बस्तीला इथं माणूस छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, घेतात का नाही? मग बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. असं रक्त सळसळलं पाहिजे माझ्या तरुण मित्रांच्या अंगामध्ये. संस्कार, व्यवसाय, व्यापार आणि उद्योग व्यवसायामध्ये आपण सर्वांनी तरुणांनी भरारी घ्यावी. या माध्यमातून मी आज पालघरमध्ये वसरे गावामध्ये आल्यानंतर आपण सर्वांनी माझं फार मोठ्या कौतुकाने आपण सर्वांनी माझा मान सन्मान केला. माझ्याबरोबर आलेल्या माझ्या सहकारी मित्रांचा मान सन्मान केला. पालघर तालुक्यामध्ये म्हणजे जे माझे निकटित सर्व संबंधित आहे, मी अधिकचा दोन मिनिटं अधिकचं घेतोय. मला कल्पना आहे की खेळाडूंना खेळायची आस आहे, कल्पना आहे, पण माझं सुद्धा काहीतरी दायित्व आहे. जी मुलं रात्रंदिवस मुलांसाठी तरुणांसाठी झटतात त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलले पाहिजेत. ज्या राजांनी 350 वर्ष केलं त्या राजांची शपथ घेऊन आपण सरकार बसवतो, त्या राजांना विसरून कसं चालेल? माझं हेच म्हणणं आहे, जर पालघर आणि पालघर मधल्या पालघर जिल्ह्यामध्ये वसरे गावात येत असताना जर माझ्या सहकारी मित्र निलेश आणि वैभवचं जर नाव घ्यायचं नसेल आणि त्यांचं जर कौतुक करायचं नसेल तर माझा इथं येण्याला काहीच उपयोग नाही. निलेश असेल, वैभव असेल, सातत्याने पालघरमध्ये, वसरे गावामध्ये, जुन्नर तालुक्यामध्ये आता सुद्धा 8 दिवसापूर्वी 28 तारखेला आलो होतो निलेश, 28 तारखेला आमच्या सहकारी मित्र संपत लामखडेचं लग्न होतं, पालघरहून तिथे आला होता. सकाळी आला, लग्न केलं, परत रात्री परत इथे आला. म्हणजे ही संघटनेची आणि एकमेकांची प्रेमाची भाव आणि भावना असते. आपल्या सर्वांना आता नवीन 2019 वर्ष तर लागलेलंच आहे, आपल्या सर्वांना 2019च्या नवीन वर्षाच्या लाख मोलाच्या शुभेच्छा देतो, इंग्रजी वर्षाच्या शुभेच्छा देतो. या वसरे गावातला मित्रपरिवार, त्यामध्ये निलेश पाटील, पंढरी पाटील, चेतन पाटील, प्रथमेश पाटील, अभिजित नाईक, किशोर पाटील, धीरज पावडे, शंतनू पाटील, जयेश पाटील, स्वप्नील पाटील, जितेंद्र पाटील, रमेश पाटील, रणजित भाऊ आणि सागर भाऊ या सर्व मित्र परिवारांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये खरं स्वागत केलं पाहिजे की त्यांनी हा मॅटवरचा अतिशय देखणं स्वरूप असं कबड्डीच्या माध्यमातून त्यांनी उभं केलेलं आहे. अधिकचा वेळ घेतलेला आहे, मला कल्पना आहे आपल्याला सर्वांना मॅच खरी वास्तविकता बघायची आहे आणि मलाही तुमच्याबरोबर मॅच बघायची आहे, कारण तसा वेळच मिळत नाही. राजकारण आणि समाजसेवा म्हटलं का थोडासा वेळ दुगिनी नाही जास्तीचाच जातो आणि खेळासाठी कुठं खेळ बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. मी सर्व इथं आलेल्या प्रेक्षकांना, तरुणांना, माता माऊल्यांना साष्टांग दंडवत करतो. आपल्या सर्वांचं दर्शन झालं, माझ्यासारख्या गरीब पामराला आपल्या सर्वांचं दर्शन झालं, मी स्वतःला भाग्यवंत समजतो. त्याचबरोबर इथून पुढच्या होणाऱ्या कोणत्याही अडीअडचणीला निलेश कधी आवाज दे, शशिकांत सोनवणे अर्ध्या दिवसाची रात्र रात्रीचा दिवस केल्याशिवाय राहणार एक शब्द अभिवचन देतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. दादा, काय बोलावे?